नमस्कार, आपण पाहत आहात power marathi news. चला तर जाणून घेऊया आपल्या जिल्ह्यातील स्थानिक घडामोडी.
ढाणेवाडीच्या प्रगतीचा पाया म्हणजे विकास आणि विकासाची दिशा म्हणजे सोसायटी. विकास माने. श्री वेताळेश्वर विकास सह सर्व सेवा सोसायटीच्या उद्घाटन प्रसंगी भाष्य. ढाणेवाडी गावाचा सर्वांगीण विकास करणे हेच आमचे प्रमुख ध्येय आणि कर्तव्य आहे. प्रत्येक शेतकरी, युवक, महिला आणि ग्रामस्थांच्या प्रगतीसाठी सोसायटी सक्षम व्यासपीठ ठरेल, असं प्रतिपादन युवा नेते व संस्थापक मार्गदर्शक विकास माने यांनी केले. ते श्री वेताळेश्वर विकास सह सेवा सोसायटी लिमिटेड ढाणेवाडी यांच्या भव्य उद्घाटन सोहळ्यात बोलत होते. या सोहळ्यास अध्यक्षस्थानी संस्थेचे चेअरमन बाळासाहेब धनवडे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून महेश जानकर, व्हाईस चेअरमन, समाजसेवक, शेतकरी आणि ग्रामपंचायत सदस्य उपस्थित होते. माने म्हणाले, सोसायटी ही केवळ आर्थिक व्यवहाराची संस्था नसून गावाच्या विकासाची प्रेरणा ठरेल. शेतकऱ्यांचे हित, युवकांना रोजगाराच्या संधी, महिला बचत गटांना प्रोत्साहन आणि सामाजिक कार्यातून गाव उभारणी या सर्व अंगांनी सोसायटी काम करणार आहे. कार्यक्रमाच्या प्रारंभी वेताळेश्वर महाराजांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. उपस्थित मान्यवरांनी संस्थेच्या संचालक मंडळाचे अभिनंदन केले आणि आगामी काळात समाजहितासाठी कार्य करण्याचं आवाहन केले. समारोपाच्या वेळी गावातील नागरिक, महिला मंडळ, युवक मंडळ तसेच शेतकरी बांधवांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. संग्रामसिंग देशमुख, अध्यक्ष, जिल्हा परिषद सांगली, सौ अपर्णाताई Sangramsingh Deshmukh, chairman, green power sugars limited Gopuz यांच्या हस्ते, तर दत्तूशेठ सूर्यवंशी, माजी उपाध्यक्ष, जिल्हा परिषद सांगली, माननीय अजित शेलार, तहसीलदार कडेगाव, विश्वतेज देशमुख, अध्यक्ष, विश्वसंग्राम फाउंडेशन, सुधीर पाटील, तालुका विभागीय अधिकारी सांगली, जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक लिमिटेड सांगली, आशिष घारगे, विजय गोंदकर, सहाय्यक निबंधक, सहकारी संस्था कडेगाव, माणिकराव पोळ, बाळासाहेब महादेव धनवडे, संस्थापक chairman, Mahesh Bajirao Jankar, vice chairman, Hanumant Vithoba Dhane, Shivaji Ganu Dhane, Chandrakant Eknath Jankar, Amol Gorad, Dasharath Jankar, Ganesh Dhane, Rohit Pokale, Jaywant Gorad, Maruti Hande, Vaishali Dhanawade यांच्या प्रमुख उपस्थितीत हा कार्यक्रम संपन्न झाला. Special report, power marathi news.
पुन्हा भेटूया अशाच आणखी एका खास बातमीसोबत. आपला जिल्हा, आपली पॉवर, power marathi news. एकच नजर, चौफेर खबर. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.